मागच्या काही 15-20 दिवसापूर्वी किंवा महिनाभरापूर्वी बांगलादेशमध्ये जे सत्ता परिवर्तन झालं, त्या सत्ता परिवर्तनामध्ये नाहक आपल्या हिंदू समाजाच्या लोकांवर अन्याय अत्याचार करण्यात येत आहे. अनेक हिंदू समाजातील लोकांना जीवे मारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू महिला भगिनींवर बलात्कार करण्यात येत आहे आणि त्यांना विवस्त्र करून मारण्यात येत आहे. आम्ही त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज जो सकल हिंदू समाज nandurbar जिल्ह्याचा बंद त्यांनी पुकारला होता, त्या बंदला आम्ही खांडबारा सकल हिंदू समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करत आहोत. त्याचप्रमाणे आज खांडबारा एक कडकडीत बंदही ठेवण्यात आलेला आहे. आमचा बंद ठेवण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की सरकारला कुठेतरी याची जाग यावी. सरकारला आम्ही विनंती करत आहोत की त्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला तुम्ही थांबवावं. तुम्ही तिथल्या गव्हर्नमेंटला सांगावं की हिंदूंना संरक्षण द्या आणि हिंदूंचं रक्षण करा. एवढ्यासाठी आम्ही सकल हिंदू समाज खांडबारा गावातर्फे आज बंद पुकारला आहे. त्या बंदला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत.
बांग्लादेश में आरक्षण के मुद्दे पे जो अहिंसा भड़की, वो अहिंसा को साइड में रखते हुए डायरेक्ट अल्पसंख्यक हिंदुओं पे जो अत्याचार हो रहा था, उनको मारकाट की गई, उनकी दुकानों को जलाया गया, महिलाओं पे अत्याचार किया गया, एक एक महिला पे 150-150, 200-200 अल्पसंख्यक महिलाओं पे बलात्कार किए गए. ये सब बातों को ध्यान में रखते हुए सकल हिंदू समाज ने nandurbar जिला जो बंद पुकारा था, उसको खांडबारा गांव की तरफ से, सकल हिंदू समाज की तरफ से और व्यापारियों की तरफ से निषेध भी व्यक्त किया जाता है और बंद को समर्थन भी किया जाता है.